प्रभू तुम्हाबरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
हे प्रभू, तुझा गौरव असो.
तेव्हा तो त्यास समुद्राच्या पलीकडे भेटल्यावर ते त्याला म्हणाले, गुरुजी, येथे कधी आला? येशूने त्यांना उत्तर दिले, मी तुम्हास खचित खचित सांगतो, तुम्ही चिन्हे पाहिली म्हणून नव्हे, तर भाकरी खाऊन तृप्त झाला म्हणून माझा शोध करिता. प्रभूचे शुभवर्तमान.
हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.
ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, प्रभू येशू ख्रिस्ताने भाकरी बहुगुणित केली होती आणि हा चमत्कार पाहून पुष्कळ लोक त्याचे मागे आले आणि समुद्र पार करून आले. म्हणजे समुद्राजवळ जी भूमी होती ती भूमीवर प्रवास करून ते येशूला भेटण्याकरिता आले. आता येशू स्पष्टपणे म्हणतो की त्यांची जी भूक आहे, त्यांची जी तहान आहे, हे केवळ शारीरिक आहे. त्यांनी हा महान चमत्कार पाहिला होता, ते प्रत्यक्षदर्शी होते, परंतु या चमत्काराच्या मागे जो संदेश होता, चिन्ह होतं, हे त्या लोकांनी ओळखली नव्हती. जी आध्यात्मिक चिन्ह होतं, आध्यात्मिक अर्थ होतं या चमत्काराचा, या लोकांनी ओळखलं नव्हतं. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, परत एकदा येशू ख्रिस्त आपणासमोर हा प्रश्न प्रस्तुत करत आहे. तुमचा विश्वास किंवा तुमचं लक्ष कोणत्या दिशेकडे आहे? ऐहिक दिशेकडे आहे, शारीरिक दिशेकडे आहे की पुनरुत्थित येशूकडे आहे? आमेन.